काळजाचा भाग असते लेक लाडाची, काळजाचा भाग असते लेक लाडाची, स्वर्ग घरदारास करते लेक लाडाची, स्वर्ग घरदारास करते लेक लाडाची. काय मागावे विधात्या धन्य मी झालो, काय मागावे विधात्या धन्य मी झालो, रूप लक्ष्मीचेच दिसते लेक लाडाची. धावते देवा अगोदर संकटावेळी, धावते देवा अगोदर संकटावेळी, तो अभागी जास नसते लेक लाडाची, तो अभागी जास नसते लेक लाडाची. आणि पुढचा शेर पहा, फार महत्वाचा आहे. फार रागावू नका ती पाहुणी तुमची. 4 दिवसाचेच पाहुणे असतात मुली आपल्या. फार रागावू नका ती पाहुणी तुमची, सासरी जाताच कळते लेक लाडाची, सासरी जाताच कळते लेक लाडाची. वादळांशी बाप लढतो जाणते जेव्हा, मीच तुमची ढाल म्हणते लेक लाडाची. आणि आताच्या सध्याच्या परिस्थितीवरचाच पुढचा शेर आहे. हा कुणाचा रोज जपतो वारसा मी, हा कुणाचा रोज जपतो वारसा मी, का कुणाची रोज जळते लेक लाडाची, का कुणाची रोज जळते लेक लाडाची. आणि शेवटचा शेर तुमच्या सर्वांसाठी पहा, आवडलं तर. जन्म घेऊ द्या मुलींना आपुल्या पोटी, जन्म घेऊ द्या मुलींना आपल्या पोटी, फार भाग्यानेच मिळते लेक लाडाची, फार भाग्यानेच मिळते लेक लाडाची. काळजाचा भाग असते लेक लाडाची, स्वर्ग घरदारास करते लेक लाडाची, स्वर्ग घरदारास करते लेक लाडाची. धन्यवाद.